नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मैसूर पाक. तो घरी जमत नाही परफेक्ट. चला तर मग आज आपण रेसिपी पाहूयात. तर इथे सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे केक टीन. केक टीनला बटर पेपर लावून घ्यायचं आहे. जर बटर पेपर खाली चिटकत नसेल तर हलकंसं तूप किंवा तेल किंवा बटर लावून ह्याला चिटकवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक भांडं घ्यायचं, त्यामध्ये चाळण ठेवायची, त्यामध्ये एक कप बेसन घालून घ्यायचे. बेसन आहे ते चाळून घ्यायचे. पीठ चाळून झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप तूप घालून घ्यायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यातल्या गुटळ्या गुठळ्या आहेत त्या मोडल्या पाहिजेत. बेसन आणि तूप छान असं मिक्स झालेलं आहे, बाजूला ठेवून देऊयात. इथे एका वेगळ्या भांड्यामध्ये एक कप तूप घ्यायचं आहे, ते छान असं वितळवून घ्यायचं आहे आणि आता गरम करायला ठेवूयात. एक पॅन गरम करत ठेवायचं आहे, त्यामध्ये एक कप साखर, अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. साखर आहे ती आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे आणि पाक आहे तो फक्त एक तारीच झाला पाहिजे, त्यासाठी मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. आता पाक तयार झाला आहे की नाही पाहायचं असेल तर थोडंसं चमच्यावरती घ्यायचं आहे पाक आणि हाताने असं चेक करून पाहायचं आहे. फक्त ह्याची ना एकच तार अशी आली पाहिजे. तर पाक आपला आहे तो तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे फ्लेवरसाठी. ह्यामध्ये केवडा एसेन्स किंवा रोज वॉटर घातलं तरी चालते. मिक्स करून घ्यायचे. तयार केलेलं बेसन आणि तुपाचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं लगेच ह्यामध्ये आणि एकसारखं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती मीडियमच ठेवायची. संपूर्ण त्याच्या गुठळ्या आहेत ते मोडून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक दोन ते तीन मिनिटानंतर ना हळूहळू बेसन आहे ते असं फुलू लागते. बाजूला गरम करत ठेवलेलं तूप आहे, त्यामधला तर एक एक पळी करून तूप आहे ते सोडत जायचं आहे, म्हणजे बेसन अजून छान अशी जाळी धरते बेसनाला. तर इथे तुम्ही पाहू शकता हळूहळू बेसन आहे ते असं वेगळं होत चाललेलं आहे पॅनपासून. आता आपल्याला दुसरी पळी तूप घालून घ्यायचं आहे. तूप मात्र कडकडीत गरम असावं आणि लगेच हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तुपाचा वापर करायचा नसेल, तेल किंवा वनस्पती डालड्याचा वापर केला तरीही चालेल. आता फक्त पॅन एका हातात घ्यायचे दुसऱ्या आणि असं हलवून घ्यायचे, म्हणजे तितकं छान असं बेसन आहे ते छान भाजलं जातं. तिसऱ्यांदा आपण यावरती तूप घालून घेतोय. पुन्हा एकदा मिक्स. चौथ्यांदा आपण इथे तूप घालून घ्यायचंय. चार ते पाच वेळा तरी तूप घालायचे, तितकी छान अशी जाळी येते मैसूरला. लगेचच केक टीनमध्ये काढून घ्यायचे, कारण ते लगेच गार होते आणि सेट होऊन जाते. हलकंसं चमच्याने फक्त ह्याला पूर्ण कॉर्नरपासून पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं होईल. जास्त दाब द्यायचं नाही त्याला. पंधरा ते वीस मिनटं गार होऊ द्यायचं आहे. थोडं गार झाल्यानंतर टीन आहे तो उलटा करायचा आहे आणि काढून घ्यायचं आहे. टीनमधून काढून घेतलेला आहे. आता थोडंसं गरम असल्यामुळे ना याच्या वड्या पटकन पडतील.
तर इथे तुम्ही पाहू शकता मैसूर पाकचे आपले तुकडे करून झालेले आहेत. अगदी हलकासा सोनेरी रंग, अगदी छान असा. आणि काय होते, ज्यावेळेस आपण घाई करतो ना तुकडे करायच्या वेळेस, त्यामुळे त्याची जी जाळी आहे ना, जसे होल पडतात ते एकदम परफेक्ट असे येत नाहीत, तरी पण अगदी छान असं खुसखुशीत झालेलं आहे. हे पाहू शकताय तुम्ही आतपर्यंत. तर तुम्ही पाहिलात तोडल्यानंतरही खूप छान असा त्याचा हलकासा सोनेरी रंग, बाहेरून पिवळा रंग, दिसायलाही खूप छान आणि चवीलाही खूप भारी होतो. एक दोन वेळेस कदाचित तुम्ही करताना तो फसेल, पण तिसऱ्या वेळेस नक्कीच होईल. का तर त्याचं जे प्रमाण आहे ते जर योग्य घेतलात तर अजिबात कोणताही पदार्थ फसत नाही आणि अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये तयार होतो मैसूर पाक. नेहमीच आपण विकत आणून खाण्याची गरज नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.